क्रीडा आणि युवकसेना संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे जिल्हा प्रशासन, सांगली आणि महाराष्ट्र खो खो असोसिएशन आयोजित शिवप्रेमी कला क्रीडा आणि सांस्कृतिक मंडळ कुपवाड यांच्या संयोजनाखाली कैलासवासी भाई नेरुरकर चषक राज्यस्तरीय महिला आणि पुरुष किशोर किशोरी गट खो खो स्पर्धेच्या प्रत्येकी चार उपांत्य फेरीत संघांनी प्रवेश केला. पुण्याने नाशिकवर सहज मात केली. तसेच यजमान सांगलीसह धाराशिव, पुणे, मुंबई उपनगर यांनी उपांत्य फेरीत प्रवेश केला. कुपवाड येथील शिवप्रेमी क्रीडांगण अकूज मैदान येथे या स्पर्धा सुरू आहेत. त्यात किशोरी गटात ठाण्यानं नागपूरचा पाच गुणांनी पराभव केला. त्यात ठाण्याकडून प्रणिती जगदाळे, नेहा हलगरे, गौरी रोडे यांनी चांगला खेळ केला. नागपूरकडून मानवी राऊत हिनं चांगला खेळ केला. दुसऱ्या सामन्यात कोल्हापूरनं चंद्रपूरचा एक डाव तेरा गुणांनी पराभव करत उपांत्य फेरी गाठली. महिला गटात पुण्याने नाशिकवर एक डाव दोन गुणांनी एकतर्फी विजय मिळवत उपांत्य फेरीत प्रवेश केला. पुण्याच्या आक्रमक खेळापुढे नाशिकची मात्र चालली नाही. पुण्याच्या प्रियांका इंगळे, संरक्षण स्नेहल जाधव, काजल भोर, कोमल धारवाडकर अनुभवी खेळाडूंच्या आक्रमक खेळीपुढे नाशिकची मात्र चालली नाही. नाशिककडून ज्योती मोरे हिनं चांगला खेळ केला. दुसऱ्या सामन्यात धाराशिवनं रत्नागिरीचा एक डाव पाच गुणांनी पराभव करत उपांत्य फेरी गाठली. धाराशिवतर्फे अमृता सुरोसे, अश्विनी शिंदे, प्रीती काळे यांनी उत्कृष्ट खेळ केला, तर रत्नागिरीकडून पायल पवार, अपेक्षा सुतार यांनी चांगला खेळ केला. तिसऱ्या सामन्यात यजमान सांगलीनं साताऱ्यावर एक डाव तीन गुणांनी विजय मिळवला. सांगलीतर्फे प्रतीक्षा बिराजदार, विद्या तामखेडे, सानिका चाफे या खेळाडूंनी विजेत्या विजयात मोलाची भूमिका बजावली. चौथ्या सामन्यात कोल्हापूरनं मुंबई उपनगरचा एक डाव चार गुणांनी पराभव केला. किशोर गटात सांगलीनं बुलढाण्यावर एक डाव तीन गुणांनी मात केली. यामध्ये दळवी, रितेश बिरादार यांनी चांगला खेळ केला. पुरुष गटात साखळी सामन्यात मुंबई उपनगरनं धाराशिव हा सामना चुरशीचा झाला.